नमस्कार. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याआधी आणि केल्यानंतरसुद्धा बरेच असे प्रश्न असतात ज्याचं उत्तर आपल्याला माहीत नसते, ज्यामुळे कधीकधी आपण चुकीच्या ठिकाणी गुंतवणूकसुद्धा करतो आणि आपलं नुकसानसुद्धा होते. म्हणूनच आज मी खूप महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलो आहे, ज्यामुळे तुम्हाला गुंतवणूक करणं खूप सोपं होऊन जाईल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Number 1, best fund for investment. Investment करण्यासाठी चांगले फंड्स कोणते आहेत? तर एका शब्दात जर सांगायचं म्हटलं तर index fund. मीच नाही, जगातील मोठमोठे इन्व्हेस्टर इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा सल्ला देतात. इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणजेच आपल्या देशातील ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तिथं इन्व्हेस्टमेंट करणं. जर समजा एक्झाम्पलसाठी आज मला इन्व्हेस्टमेंट करायची असती आणि मला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी काहीच नॉलेज नसतं, तर मी या 3 इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट केलं असतं. Number 1, Nifty 50 index fund. तर हा फंड आपल्या देशातील टॉपच्या 50 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आणि याच्या पास्ट परफॉर्मन्सनुसार यांनी 12 ते 15% रिटर्न दिलेले आहेत. दुसरा index fund Nifty mid cap 150 index fund. तर हा फंड आपल्या देशातील ज्या 100च्या नंतर ज्या 150 कंपन्या येतात, म्हणजे 100 ते 250 या 150 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो. तर या फंडनी 14 ते 16% रिटर्न दिलेले आहे. आणि तिसरा Nifty small cap 250 index fund. तर हा आपल्या देशातील ज्या टॉपच्या 250 कंपन्या आहेत त्याच्यानंतर ज्या 250 कंपन्या येतात, म्हणजे 250 ते 500, त्या 250 कंपन्यांमध्ये हा फंड इन्व्हेस्ट करतो आणि या फंडनी 16 ते 20% रिटर्न दिलेले आहेत. तर लाँग टर्ममध्ये एवढे रिटर्न या फंडमध्ये भेटू शकतात. पण जसजसे रिटर्न वाढत जातात तसतसा रिस्क वाढत जातो. अजून तुमच्या मनात प्रश्न असेल की हे index fund कुठल्या AMCचे म्हणजेच ॲसेट मॅनेजमेंट कंपनीचे घ्यायला पाहिजे, तर तुम्हाला जी योग्य वाटेल तिचे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला SBI आवडत असेल, HDFC आवडत असेल, ICICI आवडत असेल, तुम्हाला आवडलं त्या AMCचे तुम्ही घेऊ शकता. जिथं एक्सपेन्स रेशो कमी आहे तिथले तुम्ही घेऊ शकता. नंबर 2, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्यासाठी सर्वात चांगलं ॲप कोणतं? तर ॲक्टिव्ह क्लायंट्सनुसार, म्हणजे जिथं सध्या लोकं जास्त गुंतवणूक करताय तर त्यानुसार, म्हणजे फक्त डाउनलोड नाही केलेलं तर तिथं लोकं सध्या गुंतवणूक करताय, तर त्यानुसार नंबर 1ला आहे ग्रो, ज्यांचे 99 लाख ग्राहक आहेत. नंबर 2ला आहे zerodha, ज्यांचे 73 लाख कस्टमर आहेत. आणि नंबर 3ला आहे एंजल वन, ज्यांचे 63 लाख कस्टमर आहे. आणि नंबर 4ला आहे अपस्टॉक, ज्यांचे 25 लाख कस्टमर आहे. तर यापैकी कुठल्याही ॲपवरून तुम्ही गुंतवणूक चालू करू शकता आणि अकाउंट ओपन करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट ओपन करू शकता आणि नंतर तुमच्या गुंतवणुकीला सुरुवातसुद्धा करू शकता. नंबर 3, 5000 रुपये महिना इन्व्हेस्ट करायचा असेल तर कोणत्या फंडमध्ये किती पैसे लावायला पाहिजे? तर इथं सगळ्यात पहिले तुमचं इन्व्हेस्टमेंट गोल काय त्यानुसार तुम्हाला ठरवावं लागेल. म्हणून इथं सगळ्यांसाठी एक उत्तर देणं शक्य नाही. जर समजा मला 5000 रुपये महिना इन्व्हेस्ट करायचा असेल तर मी 5000 रुपये कोणत्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करेल?
तर मी यामधून 1500 रुपये nifty 50 index फंडमध्ये इन्व्हेस्ट करेल आणि 1500 रुपये निफ्टी मिड कॅप इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करेल आणि 2000 रुपये मी निफ्टी स्मॉल कॅप इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करेल. मी थोडं जास्त रिस्क घेईल, कारण हे माझं थोडंसं वय कमी आहे आणि मी स्वतःला थोडंसं फायनान्शियली सिक्युअर केलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त रिस्क घेईल, ज्यामुळे मला थोडेसे जास्त रिटर्न्स भेटतील. तर इथं प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या फायनान्शियल कंडिशननुसार, ज्याच्या त्याच्या रिस्क कॅपॅसिटीनुसार निर्णय घेऊ शकते. नंबर 4, म्युच्युअल फंडमध्ये कमीत कमी किती वर्षासाठी गुंतवणूक करायला पाहिजे? तर उत्तर आहे कमीत कमी 5 वर्षे. जर तुम्ही इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करत असाल तर कमीत कमी 5 वर्षे तरी गुंतवणूक करायलाच पाहिजे. नंबर 5, म्युच्युअल फंडमध्ये वेगवेगळ्या ठिकाणावरून गुंतवणूक केली तर काय फरक पडतो? जर समजा आपण बँक, एजंट किंवा ब्रोकर्स थ्रू गुंतवणूक केली तर सगळ्यात मोठा एक फरक पडतो, तो म्हणजेच एक्सपेन्स रेशिओ. जर समजा आपण बँक किंवा एजंट थ्रू गुंतवणूक केली तर आपल्याला खूप जास्त एक्सपेन्स रेशिओ द्यावा लागतो, ज्यामुळे लाँग टर्ममध्ये आपलं लाखो रुपयांचं नुकसान होते. नंबर 6, जर समजा एंजल वन, अपस्टॉक्स, zerodha हे ॲप जर बंद पडले किंवा पळून गेले तर काय होईल? तर काहीही होणार नाही, कारण आपण जी इन्व्हेस्टमेंट करतो तर ते पैसे यांच्याकडे नसतातच, ते पैसे AMCकडे म्हणजेच ॲसेट मॅनेजमेंट कंपनीकडे असतात. अपस्टॉक्स, zerodha, angel one हे फक्त इन्व्हेस्टमेंट करण्याचं एक माध्यम आहे. म्हणून ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट चालू करतो तर त्यावेळेस आपल्याला एक फोलिओ नंबर भेटतो. तर तो नंबर घेऊन ज्यावेळेस आपण AMCच्या वेबसाईटवर जाऊ तर तिथून आपल्याला वाटलं तर आपण आपले पैसे विड्रॉसुद्धा करू शकतो. आपल्याला ग्रो अपस्टॉक्स, zerodha या ॲप्लिकेशनची गरज नाही, म्हणून घाबरण्याची बिलकुल गरज नाही, तुमचे पैसे हे सुरक्षित आहे. नंबर 7, म्युच्युअल फंडमधील पैसे कसे काढायचे? तर खूप सिंपल आहे. ज्या म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही गुंतवणूक केली आहे त्या फंडमध्ये जा. तिथे गेल्यानंतर खालच्या साईडला तुम्हाला 2 ऑप्शन दिसतील, एक रिडीम आणि एक इन्व्हेस्ट. तर जसं तुम्ही रिडीमच्या ऑप्शनवर टच करता नंतर तुम्हाला एक OTP येतो. तो OTP add केल्यानंतर 2 दिवसाच्या आत तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा होतील. जे अकाउंट तुम्ही ब्रोकरला लिंक केलं आहे त्याच अकाउंटमध्ये तुमचे पैसे हे जमा होऊन जातील. नंबर 8, एखादा महिना SIP miss झाली, पैसे भरता नाही आले तर काय होईल? तर काहीही होणार नाही, कारण हे काही लोन नाही आहे म्हणून बँक आपल्यावर कारवाई करेल. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही तुमची SIP 1 महिन्यासाठी, 3 महिन्यासाठी स्टॉप करू शकता. जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला अमाऊंट कमी करायची आहे तर ती सुद्धा तुम्ही कमी करू शकता, जास्त करू शकता. सगळं कंट्रोल तुमच्याकडे आहे, म्हणून घाबरण्याची गरज नाही. नंबर 9, 4-5 वर्षात करोडपती कसं बनता येईल? तर असे बरेच जण आहेत ज्यांना वाटतं की 4-5 वर्ष गुंतवणूक करून 1 करोड रुपये बनायला पाहिजे, पण हे 5-10 हजार रुपये महिना इन्व्हेस्ट करून शक्य नाही आहे. हो, इथं 1 करोड रुपये नक्कीच बनू शकतात. अगदी तुम्ही 500 रुपये महिना जरी भरला तरीसुद्धा 1 करोड रुपये बनू शकतात. पण कंपाऊंडिंगमध्ये वेळ, टायमाला खूप महत्त्व आहे. म्हणून जर तुम्हाला खूप पैसे कमवायचे असेल तर इन्व्हेस्टमेंटसाठी 10 वर्षे, 15 वर्षे, 20 वर्षे वेळ देणं खूप गरजेचं आहे. जेवढा जास्त वेळ तुम्ही द्याल तेवढे जास्त तुम्ही पैसे कमवाल. म्हणून 4-5 वर्षात गुंतवणूक करून करोडपती होण्याचं खूळ हे डोक्यातून काढून टाका. लाँग टर्मसाठी गुंतवणूक करा, तुमचे पैसे नक्कीच वाढतील. तर आज मी तुम्हाला ज्याही गोष्टी सांगितल्या त्या एज्युकेशन पर्पजसाठी होत्या. मी तुम्हाला कुठल्याही प्रकारे बाय सेलचं रिकमेंडेशन देत नाही आहे, म्हणून तुम्ही तुमची गुंतवणूक विचारपूर्वक करावी किंवा तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, फॅमिली मेंबरसोबत, जेणेकरून त्यांनासुद्धा अशी कामाची माहिती मिळेल. आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.